बघा, असं आहे की आम्ही त्या त्या नगर परिषदेच्या क्षेत्रामध्ये त्या त्या भागातील जे आमचे नेते आहेत ते हा जो निर्णय महायुती करायची की नाही करायची, कोणत्या पक्षासोबत करायची, हा निर्णय सर्वस्व त्या त्या स्थानिक नेत्यांवर सोडलेला आहे. पण आज आम्ही सगळ्या निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी आम्ही केलेली आहे. आम्ही त्या प्रकारे प्रत्येक वार्डातनं, प्रभागातनं उमेदवारांची यादी केली आहे, चाचपणी झाली आहे, सर्वेच झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या मागे संपूर्ण नगर परिषद क्षेत्रातल्या चारही नगर परिषद क्षेत्रातल्या जनतेचा एक कौल किंवा एक तुम्ही जर वातावरण जर बघितलं तर तो भारतीय जनता पार्टीच्या फेवरचा दिसतोय आणि मला असं वाटत नाही की कुठे युती करायची गरज आहे, पण तरी आम्ही स्थानिक नेत्यांवरती तो सगळा विषय सोडलेला आहे. कोणतेही आमदार असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते, सगळ्यांसोबत माझं बोलणं सुरू असतं फोनवर किंवा आम्ही सगळ्यांसोबत भेटत असतो. पण असे कुठचीही चर्चा कोणत्याही नेत्यांसोबत, कोणत्याही पक्षासोबत, कोणत्याही मित्र पक्षासोबत अशी युतीची कोणती चर्चा आमची झालेली नाही.